बाजारात भरपूर हिरवे ताजे मटार आले आहेत आणि या मटारपासून विविध पदार्थ तुम्ही बनवतच असाल. याच ताज्या मटारपासून आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि झटपट तयार होणारी एक recipe दाखवणार आहे. अगदी नवीन आहे, हे कटलेट नाही आहेत किंवा नगेटसुद्धा नाही आहेत, वेगळा पदार्थ आहे आणि विशेष म्हणजे झटपट तयार होतो. एकदा ह्या प्रकारे तुम्ही नाश्ता बनवलात तर महिनाभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती कुरकुरीत तयार होतो. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत हा नाश्ता कसा बनवायचा ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ताज्या हिरव्या मटारपासून झटपट नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि एका कपाने एक कप भरून ताजे हिरवे मटार स्वच्छ सोलून धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी वापरू शकता आणि त्याने सर्व पदार्थ आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. आता हा नाश्ता चटपटीत होण्यासाठी ह्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे, एक इंच आल्याचे तुकडे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. तुम्ही आलं लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. आता ह्यामध्ये मूठभर देठासहित स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, यामुळे रंगसुद्धा सुरेख येईल आणि चवसुद्धा वाढेल. आता लगेचच मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करून याची भरड करून घ्यायची आहे. अजिबात ह्यामध्ये पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही, अशीच आपल्याला दरदरीत भरड करून घ्यायची आहे. अशी भरड केल्यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याला खूप छान टेक्स्चर येतं. आता लगेचच गॅसवर एखादी कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण ज्या कपाने मटार मोजून घेतलेले त्याच कपाचा वापर करून दोन कप पाणी घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालू. त्यामध्ये फक्त एक ते दोन चिमूट एवढे हळद घालायची आहे. हिरवा रंग आपल्याला फार बदलवायचा नाही, त्यामुळे छान चव येण्यासाठी फक्त आपल्याला चिमूटभर हळद वापरायची आहे. त्यानंतर पाव छोटा चमचा भरून हिंग पावडर घालायची आहे. आता हा नाश्ता छान कुरकुरीत लागण्यासाठी आणि त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी एक मोठा चमचा भरून सफेद तीळ घालायचा आहे. तसेही थंडीचेच दिवस आहेत, त्यामुळे पौष्टिकता आणखीनच वाढली जाईल. त्यानंतर एक चमचा भरून चिली फ्लेक्स घालायचा आहे. मिरच्या इथे मी दोनच वापरलेल्या आधी, त्यामुळे चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या वापरायच्या नसतील तर फक्त चिली फ्लेक्सचं प्रमाण वाढवू शकता. आणि सर्वात शेवटी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आणि या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आणायची आहे. पाणी चांगलं खळखळून उकळलं गेलं की ह्यामध्ये लगेचच मिक्सरमध्ये आपण जे बारीक करून ठेवलेले मटार आहेत ते घालायचे आहेत. गॅसची आच इथे मंद ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनटं मटार या पाण्यामध्ये शिजू द्यायचे. मंद आचेवर दोन तीन मिनटं मटारची भरड चांगली शिजली गेली की लगेचच गॅसची आच आपल्याला इथे मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर ज्या कपने आपण मटार मोजून घेतलेले त्याच कपने एक कप भरून तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आज आपण इथे अजिबात गव्हाचं पीठ, रवा किंवा बटाट्याचा सुद्धा वापर केला नाही, त्याऐवजी आपल्याला इथे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आणि छोटा पाव कप भरून इथे मी बेसन घालणार आहे, म्हणजे आणखीन पौष्टिक आपला नाश्ता तयार होईल. गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. जसजसं आपण मिसळत जाऊ तसतसं सर्व पाणी ह्या पिठामध्ये शोषलं जाईल आणि एक प्रकारे घट्ट असं मिश्रण तयार होईल. नेहमी आपण भाकरी बनवण्यासाठी जशी गरम पाण्यामध्ये उकड काढतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्याची उकड काढून घ्यायची आहे. एखाद मिनिटानंतर व्यवस्थित पीठ एकजीव करून झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ह्यावर झाकण ठेवून साधारण पाच मिनिटाची वाट बघायची आहे, म्हणजे पीठ कोमट होईल. इथे पाच मिनिटं झाली आहेत. आता झाकण उघडून बघूया. पाच मिनिटं ह्यासाठी थांबायचं कारण पीठ चांगलं कोमट होतं, आपण हात लावू शकू इतकं, आणि लगेचच भराभर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याची टिक्की किंवा नाश्ता बनवता येईल. बघू शकता व्यवस्थित प्रमाण झालं आहे, कुठेही पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे कटलेट, टिक्की काहीही म्हणू शकता ते बनवून घ्यायचे आहेत. आज मी इथे कुकी कटरचा वापर करणार आहे आणि ह्या आकारामध्ये हे कटलेट बनवून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. याआधी मी मटारचे कटलेट दाखवलेले आणि मटार नगेट्स कसे बनवायचे ते सुद्धा दाखवलेले. तुम्ही त्याची recipe पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन पाहू शकता. हा आज प्रकार आहे तो थोडासा वेगळा आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला कटलेटचा, टिक्कीचा सुद्धा स्वाद येईल आणि कचोरी खाल्ल्याचा सुद्धा स्वाद येईल. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, संध्याकाळच्या भुकेसाठी किंवा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. एकदा हे असे कटलेट तुम्ही बनवून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये भरायचे आणि फ्रीझरमध्ये महिनाभर साठवून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा तुम्हाला कधी हे तळून खायचे आहेत तेव्हा तळून खाऊ शकता. इथे मी हे सर्व वेगळ्या पद्धतीने आणि पौष्टिक मटारचे कटलेट बनवून घेतले आहेत. बघू शकता किती सुंदर तयार झाले आहेत. आता एखादा हवाबंद डबा घ्यायचा आणि त्यामध्ये हे भरून ठेवायचे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजरमध्ये महिनाभर तुम्ही साठवून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर साधारण चार ते पाच दिवस आरामात टिकतील. आता यातले अर्धे हे कटलेट आहेत ते मी स्टोअर करून ठेवणार आहे आणि बाकीचे कटलेट आपण तळून घेऊया. आज मी डीप फ्राय करणार आहे, तुम्ही हे शालो फ्राय सुद्धा करू शकता. त्यासाठी कढईमध्ये तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. फार जास्त कडकडीत गरम करायचं नाही, लगेचच वर आले नाही पाहिजेत हे कटलेट, हलकेसे बुडबुडे आले पाहिजेत, एवढं तेल आपल्याला गरम पाहिजे. आता यामध्ये एक एक करून सर्व हे कटलेट सोडून घ्यायचे आणि मध्यम ते मोठ्या आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, कारण मंद आचेवर तळले तर फार तेलकट होऊ शकतात. तळण्यासाठी सुद्धा फार वेळ लागत नाही, पुढच्या दोन मिनिटातच सुंदर सोनेरी रंग येतो. सर्व पदार्थ आपण शिजवूनच घेतले आहेत, त्यामुळे तळण्यासाठी फार वेळ लागत नाही. इथे बघू शकता काही मिनिटातच सुंदर सोनेरी रंग आला आहे. दोन्ही साईडून असे खरपूस खमंग तळून झाले की लगेचच पूर्णपणे तेल निथळवून एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे उरले सुरलेलं एक्स्ट्राचं तेलसुद्धा निघून जाईल. इथे मी हे सर्व कटलेट तळून घेतले आहेत आणि बघू शकता किती सुंदर सोनेरी रंग आला आहे. याचा आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत तयार झाले आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात हा हिरव्या मटारचा पौष्टिक असा नाश्ता करून बघा आणि कसा झाला कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी recipe थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. एकदम वेगळ्या पद्धतीचा हा मटारचा नाश्ता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊसूत. आज या नाश्त्यासोबत खाण्यासाठी मी इथे टोमॅटो केचपचा वापर केला आहे, पण तुम्हाला हिरवी गडद चटणी बनवायची असेल तर मटार कटलेटची मी recipe दाखवलेली तेव्हा हिरवी चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवले आहे, त्यामुळे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.